बाजार समितीत पत्र्याच्या शेडला आग, नगरपरिषद अग्निशामक दलाने तात्काळ विझवली. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत मध्यरात्री पत्र्याच्या शेडला आग, नगरपरिषद अग्निशामक दलाची तात्काळ कारवाई, मोठे नुकसान टळले. पिंपळगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास एका पत्र्याच्या शेडला भीषण आग लागली. या शेडमध्ये कॅरेट, रद्दीचे बंडल तसेच इतर ज्वलनशील साहित्य साठवून ठेवले होते. त्यामुळे आगीने काही क्षणांतच विक्राळ रूप धारण केले. घटनेची माहिती मिळताच नगरपरिषदेच्या अग्निशामक दलाने तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. नगरपरिषदेचे अग्निशमन विभाग प्रमुख अभिजित काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी भूषण शिंदे, सुनील अहिरे, बशीर शेख, वसंत काळे, विनायक गवांदे, विकी विधाते आणि तेजस कुराढे यांनी तातडीने बचावकार्य सुरू केले. अग्निशामक दलाच्या वेळेवर केलेल्या कारवाईमुळे आग लवकर आटोक्यात आली आणि संभाव्य मोठे आर्थिक नुकसान टळले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.